तीर्थाला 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 ग कशी जाऊ मी तीर्थाला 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 ग कशी जाऊ मी तीर्थाला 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 ग कशी जाऊ मी तीर्थाला हो हो माझा मुलगा आहे साधा भोळा माझा मुलगा आहे सुून फिरवी त्याला गरगरा सुन फिरवी त्याला गरगरा म्हणून नाही वाटत घरा लाग कशी जाऊ मी तीर्थाला नाही वाटत घरा लाग कशी जाऊ मी तीर्थाला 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 लाग कशी जाऊ मी तीर्थाला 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 जाऊ बाई तीर्थाला हो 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 माझ्या घरी भाडे करी तीन माझ्या घरी भाडे करीतीन आणि मी गेल्यावर घर करतील घाण मी गेल्यावर घर करतील घाण म्हणून नाही वाटत घरा लाग कशी जाऊ तीर्थाला तिरखाला नाही वाटत घरा लाग कशी जाऊ मी तीर्थाला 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 तीर्था लाग कशी जाऊ मी तीर्थाला तीर तीर्थाला तीर्थाला तीर्था लाग तीर कशी जाऊ मी तीर्थाला हो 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 माझ्या घरी सोन्याचे अलंकार माझ्या घरी सोन्याचे अलंकार चोराची भीती वाटते फार आजकाल चोराची भीती वाटते फार म्हणून सोड नाही वाटत घरा लाग कशी गाऊ बाईने तीर्थाला सोड वाटत घरा लाग कशी जाऊ बाईनी तीर्थाला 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 तीर्था लग कस जाऊ बाई तीर्थाला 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 तिरथा लग कसि जाऊ बाई तीर्थाला हो हो तीर्थाला जाण्यासाठी तीर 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 करावा लागतो चिवडा लाडू तीर्थाला जाण्यासाठी करावा लागतो चिवडा लाडू आणि सज्जावरचे डबे मी कसे खाली करू सज्जावरचे डबे मी खाली कशी करू आणि सोडून वाटत गरा लाग कशी जाऊ बाईणी तीर्थाला म्हणून सोडून नाही वाटत गरालग कशी जाऊ बैली तीर्थाला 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 तीर्थालग कशी जाऊ बाई मी तीर्थाला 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 तीर्थालग कशी जाऊ बाई मी तीर्थाला हो हो काल स्वप्ना मध्ये केले मी दान काल स्वप्ना मध्ये केले मी म्हणून घरीच घेते बाई विठ्ठलाच दर्शन म्हणून घरीच घेते बाई विठ्ठलाच दर्शन म्हणून सोडू नाही वाटत घराला ग कस जाऊ बाई मी तीर्थाला सोडू नाही वाटत घराला ग कसी जाऊ मी तीर्थाला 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 लाग कसी जाऊ बाई मी तीर्थाला तिर खाला तिरखाला तिरखा कशी जाऊ बाई हो हो एका जनार्दणी तुका म्हणे ऐशा बाया एका जनार्दणी तुका म्हणे ऐशा बाया जलमा येऊणी गेल्या वाया जलमा येऊणी गेल्या वाया म्हणून जाते ग बाई मी भजनाला कशी जाऊ मी तीर्थाला जाते ग बाई मी भजनाला कशी जाऊ मी तीर्थाला म्हणून जाते ग बाई मी भजनाला कशी जाऊ मी तीर्थाला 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 कशी जाऊ मी तीर्थाला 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 कशी जाऊ मी तीर्थाला